प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर नरसिंहगाव तालुका कवठेमहांकाळ गावाजवळ इंदापूरहून कोल्हापूरकडे निघालेल्या कारने रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने रिक्षा पलटी होऊन झालेल्या अपघातात बाळू संगपाळ वय पासष्ट व किरण संगपाळ वय चाळीस, दोघेही राहणार विठ्ठलनगर जत अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. हा अपघात सकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास घडला. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर काशीनाथ कुंडलिक अनपत राहणार लाखेवाडी तालुका इंदापूर जिल्हा पुणे हे आपली मरिन्झो गाडी क्रमांक एम एच बेचाळीस ए एक्स दहा दहा घेऊन इंदापूरहून कोल्हापूरकडे निघाले होते. कार गाडी अथर्व हॉटेलच्या जवळ आली असता अचानक रिक्षा क्रमांक एम एच दहा जी सत्तावीस तेहतीस समोर आली असता रिक्षाला कार गाडीने पाठीमागून जोरदार धडक दिली. रिक्षाला जोरदार धडक दिल्याने रिक्षा डाव्या बाजूला जाऊन पलटी झाली. या अपघातात बाळू संगपाळ व किरण संगपाळ गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना तातडीने एकशे आठ ॲम्ब्युलन्समधून कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. एकशे आठ ॲम्ब्युलन्सवरील डॉक्टर रुपनर व चालक शरद येवळे यांनी अपघातस्थळी काही मिनिटात दाखल होऊन जखमींना तातडीची मदत पोहोच केली. जखमींना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात करण्याचे काम सुरू होतं. अपघातस्थळी नॅशनल हायवेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी त्यासोबत कवठेमहांकाळ पोलीस यांनी तातडीने दाखल होऊन घटनेचा पंचनामा केलेला आहे.